श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण स्वामींची सेवा उपासना करतो, रोज आपण नामस्मरण करतो, जप करतो, तर ती सेवा स्वामीपर्यंत पोहोचते की नाही, स्वामींची कृपा आपल्यावर आहे की नाही, असा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांना पडतो. तर स्वामी स्वतः आपल्याबरोबर आहेत याचे संकेत देत असतातच, फक्त ते संकेत आपल्याला समजले पाहिजेत. हे संकेत कोणते आणि आपण ते कशा प्रकारे जाणून घ्यायचे, याच प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये याचबद्दल सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर बघा, पहिला संकेत म्हणजे आपण स्वामींना जेव्हा हाक मारतो तेव्हा बघा आपण जी हाक मारतो ते तात्काळ आपल्या रक्षणासाठी काळजी घेण्यासाठी येतात. स्वामी हे खरोखरच स्मरणगामी आहेत, स्मरण करताच भक्तांसाठी धावून येणारे आहेत. आपण आजारी असतो, आपल्याला काही त्रास होत असतो किंवा आपले मन उदास असते, एकटे वाटत असते, अशा वेळेला आपण जर स्वामींचे नुसते नामस्मरण जरी सुरू केले तर तात्काळ आपल्याला बघा नक्कीच अगदी बरे वाटते, आपले मन हलके होते, अगदी आपल्याला असं एक मनावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटतं, आपल्याला प्रसन्न सकारात्मक वाटू लागते. आपण संकटात असताना एखाद्या व्यक्तीच्या रूपात काही ना काहीतरी बघा आपल्याला एक मदत स्वरूपात म्हणून स्वामी आपल्याला नक्कीच आपले प्रश्न सोडवण्यासाठी भेटतात. आपल्याला कधी पैशांची अडचण असेल तर अशा वेळेलाही स्वामी कुठून ना कुठून त्यांची जुळवणूक करून देतात. आपल्याला मौल्यवान वस्तूंची स्वामी काळजी घेतातच, शिवाय ज्या गहाळ झाल्या तर मिळवूनही देतात. अशा प्रकारे स्वामींना मनापासून आपण हाक मारताच ते नेहमीच आपल्या पाठीशी उभे राहतात. स्वामीशिवाय आपल्याला दुसरा कोणताही आधार नाही हे आपल्या मनाला पटते. आता बघा, स्वामीसारखा सच्चा सोबती दुसरा कोणी नाही याची प्रचिती येते. आपण दुःखातून बाहेर पडल्यानंतर आणि सुखामध्ये असतानाही स्वामीचे नेहमीच आभार मानावेत, कायम स्वामीविषयी कृतज्ञता ठेवावी. आता त्यानंतरचा दुसरा संकेत आपल्याला म्हणजे नक्कीच तुम्हाला मिळत असेल बघा, आपल्या सर्व स्वामी भक्तांना, हा अनेक स्वामी भक्तांना मिळतोच, तो असा की आपण कुठे बाहेर गेलो तर एखाद्या दुकानामध्ये गाडीच्या मागे स्वामींचा फोटो असतो, स्टिकर असते किंवा अभयवचन लिहिलेले असते की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा मग अशक्य ही शक्य करतील स्वामी, ब्रह्मांड नायक किंवा स्वामीची कृपा किंवा श्री स्वामी समर्थ असेही लिहिलेले असते. आणि आश्चर्य म्हणजे आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांनी इतर कोणाचीही नजर त्यावरी पडत नाही, पण बघा मात्र हे आपल्याला दिसतेच. म्हणजेच स्वामी सतत आपल्याबरोबर सर्वत्र असतातच. याशिवाय बघा, आता आपण जर कुठे कधी बाहेर गेलो प्रवासामध्ये किंवा मग कोणाच्या तरी मोबाईलमध्ये अचानक रिंगटोन वाजते, त्यामध्ये स्वामींचे गाणे असते, किंवा मग कुठेतरी गेल्यानंतर आपल्याला बघा तारक मंत्र ऐकू येत असतो. अशा पद्धतीने वेळोवेळी स्वामी त्यांची आपल्याला प्रचितीही देतच असतात. आपला विश्वास, भक्ती जर स्वामींवर दृढ असेल तर स्वामी आपल्याला सर्वत्र जाणवतात. आता बघा, आपण अडचणीमध्ये असतो तेव्हा विचार करत असतो, एखादा निर्णय घ्यायचा असतो आणि अशा वेळेला आपल्याला स्वामीसमोर बसून कौल घेणे शक्य नसते, प्रश्न विचारणं देखील शक्य नसते. अशा वेळेला जर आपण आपल्या स्वामींचा फोटो कुठे दिसला किंवा स्वामींचे अभयवचन दिसले की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा आपल्याला कुठेतरी आत्मविश्वास आपला आणखीनच दृढ होतो. आपल्याला हे समजते की स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्या हाती घेतलेल्या कामामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळेल, कारण की आपले स्वामीच आपल्यासोबत असल्याचा हा एक संकेतच आहे. कधी कधी बघा, आपण एखाद्या म्हणजे द्विधा मनस्थितीमध्ये असतो. आपल्या मनामध्ये अनेक विचारांचा म्हणजे घालमेल चालू असते, काय करू हेच कळत नाही. बरं, कशात हे कळत नसतं आपल्याला. आसपासच्या एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला त्या गोष्टींची, आपल्या प्रश्नांची उत्तर मिळते. ती व्यक्ती आपल्याला काही ना काही मार्ग सुचवते. तर अशा वेळेला स्वामीच त्या व्यक्तीच्या मुखातून आपल्याला मार्गदर्शन करत असतात. कधी कधी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या प्रश्नाची उत्तरे मिळतात. जसे की एखाद्याला आर्थिक अडचण असेल, आजार असेल किंवा विवाहविषयी समस्या असतील, तर अशा वेळेला आपल्याला या समस्यांचे बघा निराकरण करण्यासाठी कोणती सेवा करावी हे कळत नसते. आणि अशा वेळेला अचानक आपल्याला सोशल मीडियावरून या म्हणजे एखादा व्हिडिओ असा मिळतो आपल्याला की जेणेकरून आपल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला अलगदपणे मिळून जाईल. आपल्याला एखादी सेवा आणि आपण ती सेवा करतो, आपले प्रश्नही मार्गी लागतात. थोडक्यात काय तर ही सेवा करण्याची बुद्धी, हे सेवेचे मार्गदर्शन आपल्याला स्वामीकडूनच मिळालेले असते. याशिवाय बघा, कधी कधी काय होतं, आपल्याला स्वामींच्या पोस्ट असतात, आपले मन एखाद्या वेळेस कधी जर खूपच निराश झाले असेल, काय करावं कळत नसेल, खूप उदास झाले असेल, तर अशा ज्या काही पोस्ट असतात, कधी कोणाचे आपण स्वामींचे स्टेटस पाहिले तर बघा आपल्याला एक नवीन आशेचा किरण आपल्या मनामध्ये जागा होत असतो. नजरेसमोर ती पोस्ट येते, आपल्याला स्फूर्ती देतात, सतत पुढे जाण्याची प्रेरणा देतात. म्हणजे कुठेतरी या ब्रह्मांडाचे मालकच हा खेळ रचत असतात आणि भक्तांपर्यंत मार्गदर्शन पोहोचवत असतात. त्यानंतर बघा, स्वामी भक्तांची किंवा भक्तीची आवड निर्माण होणे, स्वामीविषयी प्रेम, आदर, कृतज्ञता निर्माण होणे, आपण जी काही स्वामी भक्ती, स्वामी सेवा, उपासना करत असो ती वाढवण्याची इच्छा होते आणि आपल्याकडून अधिकच सेवाही घडू लागते. करता आणि करविता स्वामीच आहेत हे सर्व हे सत्य आपल्याला पटू लागते. कधी एकदा स्वामी सेवेला बसतो, पारायण सुरू करतो, कधी एकदा मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतो असे होऊ लागते. आपोआप स्वामींचे नामस्मरण होऊ लागते. नामस्मरण करण्याची गोडी लागते. आपल्या वागणुकीमध्ये सकारात्मक बदल घडतो. जशी स्वामींची इच्छा असे मानून आपण सर्व गोष्टींचा आनंदाने स्वीकार करण्यास शिकतोच बघा. स्वामींच्यामध्ये मन शांत होऊ लागते. स्वामीसमोर सर्व मन मोकळे करू लागतो. स्वामी भक्तीमध्ये आपण एकदम स्वच्छ आणि निर्मळ होऊ लागतो. मनामध्ये एक भाव स्वामी पुढे असे उभे राहत नाहीत. सुरुवातीला स्वामींकडे सतत काही ना काही मागत राहणारे मन आता इच्छामुक्त आणि निष्काम उपासना करू लागते. हा एक अत्यंत महत्त्वाचा संकेत आहे की स्वामी आपल्या भक्तासोबत सतत राहून त्यांची कर्मशुद्धी करवतात. स्वामींना मला काही देवो अथवा न देवो, मी स्वामींना सोडणारच नाही, हा भाव आपल्या मनामध्ये कुठेतरी जागृत होऊ लागतो स्वामींच्या सेवेने. त्यानंतर बघा, आता स्वामी हे भक्तांच्या लहान मोठ्या इच्छा पूर्ण करतात. स्वामी हे भक्तवत्सल, भक्ताभिमानी आणि भक्तकाज कल्पद्रुम असल्याचे स्वामी हे भक्तांवर अतोनात प्रेम करतात. सर्व भक्त त्यांना समानच असतात. ते भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीत, त्याला भरकटू देत नाहीत. स्वामी हे एकदम कल्पद्रुम म्हणजेच कल्पवृक्ष आहेत. कधी कधी तर न मागताही स्वामी आपल्याला बरेच काही देऊन जातात. अनेक भक्तांच्या इच्छा स्वामींनी पूर्ण केलेल्या आहेत, भक्तांची स्वप्ने पूर्ण केलेले आहेत. कधी कधी काही गोष्टींबद्दल, आपल्या काही इच्छांबद्दल आपल्याला असे वाटते की हे तर मला मिळणार नाही, ही गोष्ट तर कधी पूर्ण होणारच नाही. पण अशा वेळेस काय होतं, अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील स्वामी अलगदपणे पूर्ण करतात आणि म्हणूनच तर म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी हे भक्तवत्सल असल्याने त्यांना त्यांच्या भक्तांचे सर्वतोपरी कल्याण करायचे असते. तर हे काही संकेत असतात ज्यावरून कळते की स्वामी सतत आपल्यासोबत आहेत. स्वामींपर्यंत आपली प्रार्थना, आपण जी काही सेवा, पारायण, मंत्र जप करतो ते नक्कीच पोहोचतात. आपल्याला काही प्रचिती येत नसेल तर स्वामींची भक्ती, नामस्मरण वाढवावे. मनामध्ये शंका कुशंका न आणता स्वामी भक्ती करतच राहावी, कारण स्वामी हे त्यांना शरण आलेल्या कोणत्याही व्यक्तीला कधीच निराश होऊ देत नाहीत आणि रिकाम्या हाताने कधीच ठेवत नाहीत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.